ताईंना, आदरणीय ताईंना संधी द्या, एवढीच या निमित्तानं विनंती करतो. आणि पंढरपूर मंगळवेढ्याची जबाबदारी ज्या पद्धतीनं अगोदर 3 निवडणुकीला मताधिक्य देण्याची भूमिका पार पाडली, ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडतो, एवढंच अभिवचन या निमित्तानं देतो.
दिवंगत नेते भारत नाना भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके हे स्टेजवर दिसून आले. भालके गटाच्या वतीने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देण्यात आलाय. बुधवारी भगीरथ भालके यांनी काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे व आमदार काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशी त्यांची भेट घेतली. ते फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले. दरम्यान काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी ते काँग्रेसच्या स्टेजवर दाखल झाले. यावेळी बोलताना भालके यांनी दिवंगत नेते भारत भालके यांनी मागील 3 निवडणुकांमध्ये काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांना पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघातून मताधिक्य दिलं, तेच मताधिक्य यंदाही कायम राहील असा शब्द मी देतो आणि येणाऱ्या 4 जून रोजी प्रणिती शिंदे या खासदार म्हणून दिल्लीला जातील असा मनोदय व्यक्त केला.